त्यांचं बोलणं ऐकून मध्येच बडबडतो. सगळेच आता दारूच्या अंमलाखाली गेलेले असतात, त्यामुळे ते काय बोलत आहे हे त्यांना कळत नसते. नाही, हे बघा, आपल्यासोबत दीपा आहे आणि दीपा सध्या प्रेग्नंट आहे, त्यामुळे आपल्याला असे काहीही करायचे नाही. अजय ने दीपासाठी थोडीशीच घेतल्यामुळे तो अजूनही भानावर असतो. अजय यार, तू घाबरत आहेस? अरे भूत प्रेत असे काहीही नसते आणि हेच आपल्याला सिद्ध करायचे आहे. विनीत त्याच्या जवळ जाऊन बोलू लागतो. अजय त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ते सगळेच आता ऐकण्याच्या पलीकडे गेलेले असतात, त्यामुळे ते तसं करून बघण्याचा निर्णय घेतात. अजय दीपाला त्यांना दिलेल्या रूममध्ये जाऊन आराम करायला सांगतो. तशी दीपा त्या जागेवरून उठून रूममध्ये जाऊन आराम करू लागते. विनीत त्या घरात असलेल्या मेणबत्ती शोधून आणतो. हॉलमध्ये एक मोठा आरसा असतो. ते लोक हॉलची लाईट घालवतात आणि सगळ्याच मेणबत्ती आरशासमोर पेटवतात. विनीत एक मेणबत्ती आपल्या हातात घेऊन आरशासमोर येऊन उभा राहतो. बाकीचे सगळे पाठीमागे असलेल्या सोफ्यावर बसून तो काय करत आहे ते बघत राहतात. या ठिकाणी कोणी आत्मा आहे का? तिला जर माझा आवाज जात असेल तर तिने तिचे इकडचे अस्तित्व आम्हाला दाखवावे. विनीत आरशामध्ये बघूनच तीन वेळा असे बोलतो, परंतु काहीही होत नाही. <clears throat> मी बोलले ना, आत्मा वगैरे असं काहीही नसते. असे काही असते तर ते आतापर्यंत इकडे आले पाहिजे होते. कविता सोफ्यावर बसूनच हसत विनीतकडे बघून बोलते. तू बरोबर बोलत आहेस कविता. असे बोलून विनीत आरशापासून मागे वळून आपल्या मित्रांना बघायला जाणार तेवढ्यात तीन बोटांची धारदार नखे त्याच्या गळ्याच्या आरपार जातात. समोरचं दृश्य बघून त्याचे डोळेच मोठे झालेले असतात. त्याच्या गळ्यातून रक्ताची चिळकांडी उडते. विनीत तसाच जागेवर खाली कोसळतो. हे सगळं इतक्या जलद गतीने घडतं की कोणालाही काही समजत नाही. अजय जो शुद्धीवर असतो तो हा सगळा प्रकार बघून खूपच घाबरून जातो. त्याच्या मनात लगेच दीपाच्या आणि त्याच्या होणाऱ्या बाळाचा विचार येतो. तो कोणालाही काही समजायच्या आत सोफ्याच्या मागे लपून बसतो. सुधीर, राणी आणि कविता तिघेही समोरचे दृश्य पाहून अगदी ब्लँक झाल्यासारखे समोर पाहू लागतात. तिघांच्याही चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात.
अंमलाच्या खाली असल्यामुळे त्यांची आकलन शक्ती तर संपलेली असते, परंतु समोरचे दृश्य पाहून मात्र तिघे पण भयभीत झालेले असतात. विनीतच्या नर्याचा घोट घेतल्यानंतर ती आकृती वळून त्या तिघांकडे पाहू लागते. ए ए कोण आहेस तू? आ आ आ आत कशी आलीस? सुधीर बोलतच जागेवरून उठून घाबरतच पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यात ती आकृती आपला हात पुढे करून सुधीरच्या दिशेने लांबवून त्याचा गळा जोरात आवळून धरते आणि त्याला आकाशात वर उंच उडवते. सुधीरला पूर्ण हवेत उचललेले असते. तो त्या हातातून सुटण्यासाठी धडपड करू लागतो, पण सगळे व्यर्थ. ए, सोड माझ्या मित्राला. कविता पण घाबरून सुधीरच्या जवळ जाऊन त्या आकृतीच्या हातातून त्याचा गळा सोडवण्याचा प्रयत्न करत बोलते. ती आकृती आपल्या दुसऱ्या हाताने कविताचा पण ध गळा पकडून तिला हवेत उडवते. ती बिझी आहे हे पाहून अजय हळूच सोफ्याच्या मागून तिकडे बाजूलाच असलेल्या बेडरूमच्या दरवाजामधून आत शिरतो. आत दीपा शांत झोपलेली असते. दीपा, दीपा उठ लवकर, आपल्याला इकडून लवकरात लवकर निघायला हवे. अजय हळू आवाजात तिला हलवून उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. अजय, काय झाले? तू इतका का घाबरलेला आहेस? दीपा डोळे उघडून अजयचा चेहरा पाहून आश्चर्याने त्याला विचारते. तू उठ आधी, मग सांगतो. असे बोलून अजय दीपाला उठवतो आणि दरवाजाच्या दिशेने घेऊन जातो. तो तिला स्वतःच्या मागे लपवून दरवाजा हळूच उघडून बाहेरचे निरीक्षण करू लागतो. दीपा पण त्याच्या मागून बाहेर डोकावून पाहता तिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला विनीत दिसतो. तशी ती घाबरून ओरडणार इतक्यात अजय तिच्या तोंडावर हात ठेवून तिला शांत राहण्याचा इशारा करतो. दीपा घाबरूनच बाहेरच्या दिशेला पाहू लागते. तेवढ्यात ती आकृती सुधीरला वरून जोरात खाली फेकून देते. सुधीरच्या तोंडातून एक भयंकर किंचाळी बाहेर पडते आणि त्याच्यासोबतच त्याचा प्राणही शरीरातून बाहेर निघून जातो. त्या आकृतीने दुसऱ्या हाताने अजूनही कविताला वर पकडून ठेवलेले असते. राणी पायऱ्यांवरून वर पळण्याचा प्रयत्न करत असते तर आकृती तिच्या हाताने राणीला पकडून खाली पाडते. सगळीकडे ला मार लागल्यामुळे राणीचे शरीरही रक्तबंबाळ झालेले असते. दारूच्या अंमलामध्ये असल्यामुळे तिला जागेवरून धड उठताही येत नाही.
अजय शांत राहून काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतो की त्याला त्याच्या रूमपासून काही अंतरावरच देवघर दिसते. आपल्याला आता या परिस्थितीत हीच सुरक्षित जागा आहे. कसेही करून दीपाला या देवघरापर्यंत पोहोचवले पाहिजे असा मनात विचार करून तो एक नजर त्या आकृतीवर फिरवतो. दीपा, माझं ऐक, तिकडे देवघर आहे. तुला फक्त तुझी सगळी शक्ती एकवटून त्या रूमच्या दरवाजापर्यंत पळावे लागेल. मी त्या आकृतीला चकवा देण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात तू त्या रूमचा दरवाजा गाठ. अजय प्रेमाने दीपाकडे बघून तिला हळू आवाजात सांगतो. नाही अजय, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. जर त्या आकृतीने तुला काही केले तर? नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. दीपा रडतच त्याला नकार देते. दीपा, आपल्याला असा विचार करून चालणार नाही राणी. बघ, तुझ्या पोटात माझं बाळ आहे. त्याचा जीव वाचवणे ही तुझी पहिली जबाबदारी आहे आणि मला काहीही होणार नाही. मी त्या आकृतीला चकवा देऊन तुझ्या मागे देवघरामध्ये येईल. अजय तिला प्रेमाने समजावून सांगू लागतो. कविताची हालत अर्धी मेली झालेली असते. तिच्या अंगात जीव असून नसल्यासारखा असतो. अजय दीपाला इशारा करतो आणि स्वतः दरवाजातून बाहेर येतो. आकृतीच्या समोरून पळण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यात ती आकृती त्याचा पाय धरून त्याला खाली पाडते. त्याचे डोके समोरच्या भिंतीवर आपटून डोक्यातून रक्त येऊ लागते. इकडून दीपा तोपर्यंत पूर्ण जीव एकवटून देवघरात पोचलेली असते. परंतु ती मागे वळून अजयला बघते तर अजयच्या डोक्यातून रक्त निघताना तिला दिसते. देवा, काही करून त्या दुष्ट आकृतीपासून माझ्या नवऱ्याला वाचव. मी त्याच्याशिवाय नाही जगू शकणार. आता तूच काहीतरी मार्ग दाखव. दीपा रडत देवाकडे प्रार्थना करत असते की तिची नजर देवाच्या समोर ठेवलेल्या त्या कलशावर जाते. ती मनामध्ये काहीतरी विचार करून तो कलश आपल्या हातात घेऊन एकदा देवाच्या पाया पडून त्या रूमच्या बाहेर येते. दीपा, तू आत जा. अजयला मार लागल्यामुळे त्याला धड उठताही येत नसते. तो दीपाला आपल्या दिशेने येताना.